ज्या पेंडलला आपण उपस्थित आहोत ते मातंग समाज एकीकरण समितीच्या वतीने धरणे आंदोलन आहे आणि या धरणे आंदोलनामध्ये नागपूरमध्ये काम करणाऱ्या विविध संघटना सहभागी आहेत आणि कुठलंही काम करत असताना कुठल्या तरी एखाद्या संस्थेला पुढाकार घ्यावा लागतो, म्हणून मातंग समाज एकत्रीकरण समितीने हा पुढाकार घेतलेला आहे, ज्याचे अध्यक्ष सन्माननीय आमचे ज्येष्ठ नेते बुधाजी सुरकर साहेब आहेत. तर आमची मागणी अशी आहे, आम्ही गेल्या 14 वर्षापासून धरणे आंदोलनं करून आम्ही आमच्या ज्या काही समस्या आहेत त्या सरकार दरबारी पोहोचवण्यासाठी आमचा प्रयत्न आहे. आणि तुम्ही एक मीडियाचे प्रमुख या नात्याने तुमच्याकडनं आमची अपेक्षा आहे की आमचं हे जे दुखणं आहे ते शासन दरबारी जावं. तर आमच्या दोन चारच प्रमुख मागण्या आहेत ज्याच्यावर मी प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करेल की आता बदर समितीने अनुसूचित जातीचं जे आरक्षण आहे 13% त्याचं वर्गीकरण करण्यासंबंधात शिफारस केलेली आहे, पण ती शिफारस सध्या कागदापुरती झालेली, त्याची अंमलबजावणी झालेली नाही आहे. तर ते अंमलबजावणी व्हावी ही आमची प्रमुख मागणी आहे. बाकी महापुरुषांना ज्या पद्धतीने जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लता मंगेशकर, सचिन तेंडुलकर ह्या लोकांना भारतरत्न दिलं आहे, त्याच पद्धतीने साहित्य सम्राट अण्णाभाऊ ती मागणी आमची प्रमुख मागणी आहे. अण्णाभाऊ साठे महामंडळ अस्तित्वात आहे, पण अण्णाभाऊ साठे महामंडळाचा ज्याचा जो लाभ लाभार्थी आहे त्यांना पाहिजे तसा लाभ मिळत नाही. आमचं असं म्हणणं आहे की जसं महिला बचत गटांचा आपण विचार केला तर महिला बचत गटांचा विचार करताना त्यांना इझिली लोन मिळतं आणि परतफेड मात्र इझिली होते. तर त्याच धर्तीवर अण्णाभाऊ साठे महामंडळाने 10 लाखापर्यंतचं जे कर्ज आहे ते शिथिल स्वरूपाने द्यावं, ज्याच्यात ज्या काही अटी आहेत त्या शिथिल कराव्या, कारण की लाभार्थ्यांना इझिली लोन दिलं तर ते लाभार्थीसुद्धा इझिली त्याची परतफेड करत असतात असं आमचं म्हणणं आहे. आणि रमाई योजना आहे, शहरी योजना जी आहे 2.5 लाखाचं शहराला आहे, 1.5 लाखाचं ग्रामीण भागामध्ये आहे, तर ते रमाई योजनेचं जे अनुदान आहे ते वाढवून देण्यात यावं. शहराला 5 लाख आणि ग्रामीणला 4 लाख अशा आमच्या काही ठळक बातम्या आहे, म्हणजे मागण्या आहेत. तर अण्णाभाऊ साठे महामंडळाचा निधी जो आहे तो निधी वाढवून द्यावा आणि अण्णाभाऊ साठे महामंडळ अस्तित्वात असलं तरी ते आहे की नाही अशा स्वरूपाचं आहे, त्याचं निधी त्यांनी रेग्युलर पद्धतीने देण्यात यावा. त्याचबरोबर आरटीच्या बार्टीच्या धर्तीवर आरटीजी स्थापन झालेली आहे, त्याचं उपकेंद्र नागपूरलाच त्यांनी द्यावं आणि आरटीच्या धर्तीवर मातंग समाजाच्या शैक्षणिक आणि तांत्रिक एज्युकेशनल डेव्हलपमेंटसाठी स्थापन झालेली जी आरटी आहे त्या आरटीचं विभागीय ऑफिस इथे द्यावं आणि त्यांना पुरेसा निधी शासनाने मंजूर करावा, या आमच्या प्रमुख मागण्या आहे. आणि याच मागण्यासाठी आम्ही गेल्या अधिवेशनाच्या पहिल्या दिवसापासून आम्ही इथे आपले धरणे आंदोलन दिलेले आहे. आतापर्यंत कुठल्याही मंत्री महोदयांनी आमच्या मंडळाला भेट दिलेली नाही, पण पोलीस यंत्रणेकडनं निरोप आला की आमच्या शिष्टमंडळाला तिथे पाचारण करण्यात आलेलं आहे आणि हे शिष्टमंडळ माननीय नामदार शिरसाट साहेब यांना भेटण्यासाठी जाणार आहे. पोलीस कधी बोलवतात त्यांच्याकडे आम्ही त्यांच्याकडे प्रतीक्षेने वाट पाहतो. धन्यवाद.